दवा मिल गई, तप्त मौसम में ठंडी हवा मिल गई. आप आए श्रीमान जी, यूं लगा जैसे तकलीफ को कुछ दवा मिल गई. यानंतर शांत असं वातावरण होतं, पण आपण आला आणि एक रौनक तयार झाली. दीपक भाऊ, आपण देखील आलात, एक रौनक तयार झाली. प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार होतं. आपण दुपारपासून बघतोय, तप्त ऊन तापलेलं आहे, गरम खूप होत आहे, पण जेव्हा असे लोक आपल्या कार्यक्रमाला येतात तर एक थंड असं वातावरण तयार होतं. म्हणून या प्रमुख पाहुण्यांवर मी एक शेर तयार केला की एक दवा. आपल्या या मुलांचं कौतुक या ठिकाणी होत आहे. आपण एकदा टाळ्यांचा गजर करायचा आहे.
एक मिनिट, ज्यांना मिळालेलं आहे त्यांनी इथं थांबायचंय. ए दीदी, ए बेटा, इकडे वरती मंचावर फोटो काढण्यात येईल. इथं थांबा एक मिनिट, तिथं थांबा मंचावरच. मान्यवरांबरोबर फोटो काढण्यात येईल. लहान मुलं हा नाही साईडला ना हो भाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की. आता पुढचा कार्यक्रम होईल. आता आपण ते वाटप करू स्टॉलवर बाकीच्यांना.
भारतीय जनता पार्टीचं काम असते की ग्राउंड लेवलवर लोकांशी संवाद करायचा, लोकांचा जे काही गरजा आहे त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतात. तेच कार्यक्रम, तोच उपक्रम मी राबवत आहे. माझ्या आजोबांचा जो वारसा आहे समाजसेवेचा, तो पण मला लाभलेला आहे. त्याच माध्यमातून एखादी प- जे गरीब कुटुंब आहे त्यांचा जर आर्थिक भार कमी झाला तर त्यामध्ये माझा काहीतरी खारीचा वाटा असेल असं मला वाटतं. त्या उद्दिष्टातून मी हा कार्यक्रम करण्याचा निर्णय घेतला. कार्यक्रम असा आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मोफत शैक्षणिक साहित्य वाटपाचा घेतलेला आहे. यामध्ये सहा वह्या, पेन, पेन्सिल, पट्टी, खोडरबर अशा ज्या गोष्टी असतात शैक्षणिक, या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजार विद्यार्थ्यांना जवळजवळ हा अ, शे- साहित्य वाटपाचा आमचा प्रयत्न आहे. आता हा जो कार्यक्रम आहे हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या हातून, काही माझे वडीलधारी समाजसेवक आहे यांच्या हातून देण्याचा मी उपक्रम केलेला आहे. स्वप्निल अवधूत चौधरी.
स्वप्नील बुवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहे की समाजात अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत जाऊन मदत करणे, सेवा करणे. आज खरं या स्लम एरियातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मनोभावे अभिनंदन करतो.
आणि एक मदतीचा हात मला वाटतं पुढे आल्यानंतर याच्या पाठीमागे हजारो हात मदतीला पुढे येतात. हा एक संदेश मला वाटतं आज या कार्यक्रमातून गेलेला आहे. आम्ही सर्व प्रमुख पाहुणे आज त्या विद्यार्थ्यांना सांगितले की भविष्यात काही मदत लागेल तर आमच्या तुम्ही तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. शासन त्याची मदत करत असतं, पण त्याच्या पलीकडे वैयक्तिक काही मदत लागली तर मला वाटतं आज जसं त्यांना शालेय साहित्य मिळाले तसं भविष्यात काही कमी पडणार नाही, तो त्यांना मी आज संदेश दिलेला आहे. आणि एक पेड माँ के नाम मला वाटतं जे मोदी साहेबांनी संदेश दिला ते सुद्धा त्यांना आव्हान केलं की प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावावं, असा सुद्धा आज सर्व विद्यार्थ्यांना संदेश दिलेला आहे.
महापालिका निवडणुकीची कुठेतरी तयारी सुरू झालेली भाजपची अशी असं वाटतंय.
भारतीय जनता पार्टी तीनशे पासष्ट दिवस ग्राउंड लेवलवर काम करणारी आहे. पण वेगवेगळ्या अभियानामधून मला वाटतं जनतेशी संवाद साधण्याचा आमचा प्रयत्न असतो. निवडणुका उद्या जरी लागल्या तरी भारतीय जनता पार्टीला कुठली अडचण नाही. आम्ही सतत तीनशे पासष्ट दिवस जनतेशी संवाद साधत असतो.